Welcome back to Fashion and Style. नवरात्रीच्या दिवसात कपडे आणि दागिने यांची निवड एकदम खास असते. आज आपण पाहणार आहोत सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेले हँडमेड 9 पेंडेंट मंगळसूत्र. हे मंगळसूत्र खास नवरात्रीसाठी बनवलेले आहेत. 9 दिवसांसाठी वेगवेगळे पेंडेंट बदलून वापरता येतात आणि त्यामुळे प्रत्येक दिवशी ड्रेससोबत जुळणारा नवा लूक मिळतो. साधं हलकं पण तरीही एकदम आकर्षक आणि परंपरेला जपणारं असं हे दागिनं नवरात्रीसाठी एकदम परफेक्ट आहे. याच्यासोबत एक खास गोष्ट म्हणजे याला जुळणाऱ्या मॅचिंग कलर नथसुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे नवरात्रीत प्रत्येक दिवशी साडी, मंगळसूत्र आणि नथ एकत्र मॅचिंग करून तुम्ही तुमचा लुक अजूनच गॉर्जियस करू शकता. या मंगळसूत्रांना फिश लॉक हुक देखील दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सहज पेंडेंट चेंज करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी तुमचा लुक वेगळा आणि स्टायलिश करायचा असेल तर हँडमेड 9 पेंडेंट मंगळसूत्र आणि मॅचिंग कलर नथ नक्कीच ट्राय करा. अजून असेच फॅशन आयडिया जाणून घेण्यासाठी पाहत राहा तुमचं आवडतं चॅनल फॅशन अँड स्टाईल.